नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आपल्या शरीराचा एक स्वभाव असतो. आयुर्वेदात त्यालाच दोष म्हणतात. आणि हे दोष ठरवतात तुम्ही कसे विचार करता, कसे दिसता आणि किती ऊर्जा असते तुमच्यात. आणि या प्रत्येकाची लक्षणंही अगदी खास आहेत. वातदोष असणारी व्यक्ती ही नेहमी सडपातळ, बोलकी आणि व्यस्त असते. ज्यांच्या दोषात वात आहे ते हलके असतात पण पटकन थकतात. नेहमी काहीतरी नवी करायला उत्सुक असतात. पित्त असणारे व्यक्ती हे तेजस्वी, हुशार पण पटकन रागवणारे असतात. त्यांना सर्व काही परफेक्ट हवं असतं. आणि कफ असणारे व्यक्ती हे शांत, स्थिर आणि प्रेमळ असतात. पण हे लोक थोडे स्थूल पण असतात आणि खूप झोपप्रेमी असतात. प्रत्येक दोषात काहीतरी सुंदर आहे, फक्त त्याला ओळखा आणि संतुलित ठेवा. आयुर्वेद सांगतो, स्वभाव ओळखलात तर आरोग्य नक्की मिळतं. तुमचा दोष कोणता? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अजून असे सोपे आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. धन्यवाद.